विठ्ठल साई साखर कारखानास्थळी आरोग्य शिबिर संपन्न. मुरुम येथील श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखानास्थळी गुरुवार दिनांक 19 रोजी मुरुम ग्रामीण रुग्णालय आणि साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमानात आरोग्य शिबिर घेण्यात आलं. सदर शिबिराचं उद्घाटन उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमन शरणजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात ऊस तोडणी कामगार तसेच कर्मचारी, ट्रक चालक यांचे रक्तगट, HB, CBC आणि HIV याबाबत तपासणी करण्यात आली. यावेळी ग्रामीण रुग्णालय मुरुमचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तेजस्विनी सोनवणे, समुपदेशक संतोष थोरात, सुजित जाधव, प्रयोगशाळा तंत्रज्ञ विजय भोसले, उमेश लोखंडे, औषध निर्माण अधिकारी गजानन ठोंबरे, पुष्पा गोरे, त्याचप्रमाणे कारखान्याचे कार्यकारी संचालक सुरेश गवसने, सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर शिबिरात एकूण 77 जणांची आरोग्य तपासणी करून औषध उपचार करण्यात आले.